नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वसंत पंचमीसाठी आज आपण बनवणार आहोत अशी सुंदरशी वीणा. आवडली का तुम्हाला? तर बनवूयात माझ्यासोबत. तर Pallaviicreativeesoul बरोबर आज आपण बनवणार आहोत एक अशी वीणा जी आपण एक आपल्या स्क्रॅपपासून बनवणार आहोत. तर आपण इथे घेतला आहे कार्डबोर्ड आणि एक बल्बचा खालचा जो भाग आहे राऊंड शेपवाला, त्याच्या मापाने आपण सर्कल करून घेतोय. आणि एक मी आपलं काय सांगू शकतो, स्पून आहे आपला जो लाकडी स्पून जो आहे त्याच्या मदतीने मी त्याचा हँडल बनवायचा प्रयत्न करत आहे. तर त्याला आपण पूर्ण कार्डबोर्डवर आपण पूर्ण पहिलं आउटलाईन करून कटिंग करून घेणार आहोत. आणि तेच करताना तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की कार्डबोर्ड खूप जास्त जाड पण नको आहे आणि खूप पातळ पण नको, मीडियम साईजचा आपल्याला कार्डबोर्ड घ्यायचा आहे. त्याचबरोबर सेंटर काढायचं आहे आपल्याला, कारण त्याच सेंटरवरनं आपल्याला नंतर कटिंग करायची आहे. तर जसं मी आता इथे दाखवलं आहे तसं मी सेंटर काढलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण सेंटर करून आता त्याला आपण कैचीनी कट करणार आहोत. तर थोडासा शेप देते वीणाच्या हँडलच्या तिथे, तसंच तुम्हीही करा. कटिंग करताना धारदार कैचीचा वापर करा, कारण नॉर्मल कैचीनी का त्रास होतो कटिंग करताना. तर लक्ष सावधानाने हे कटिंग करायला घ्या. व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे एक असा स्पून, बिग स्पूनसारखा. आता मी तुम्हाला दाखवतेच, एका बिग स्पूनसारखा आकार दिसेल. आणि त्याच्या कटिंग केल्यानंतर आपल्याला पुन्हा सांभाळून कटिंग करायचं आहे. तुम्ही पण माझ्याबरोबर असं बनवा. आणि जर का तुम्हाला असे वेगवेगळे आर्टिफॅक्ट्स किंवा असे छोटे छोटे मिनिएचर बनवायचे असतील वेस्टपासून, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे पहा, मी छानपैकी त्याला कटिंग करते. शक्यतो माझ्या तिकडनं चुकून माझ्याकडनं तिथे थोडं स्टार्टिंगला जिथे आपलं हँडल आहे तिथे बेंड झालेलं आहे, पण तुम्ही सावधानी घ्या, तिथे कडक स्ट्रेट राहायला पाहिजे. ओके, येस, आता बघा मी त्याच्यावर तो स्पून लावायचा प्रयत्न करणार आहे, पण अजूनही आपल्याला त्याच्यासाठी आपण स्पूनची कटिंग करताना फिनिशिंग देणार आहोत, कारण त्याच्याचबरोबर आपल्याला फिनिशिंग नाही आली तर आपलं वीणा जे आहे ते दिसायला आकर्षक आणि सुंदर नाही दिसणार आहे. तर आता पुढे आपण घेणार आहोत त्या हँडलचे, स्पूनचं जे हँडल आहे त्याच्याच मापाचे आपण दोन अजून कटिंग करतोय, जेणेकरून आपल्याला जी वीणाचं बॅकग्राऊंड म्हणजे जे हँडल आहे ना त्याला थिकनेस करण्यासाठी आपण करत आहोत. तर इथे मी इथे दोन कटिंग करते. तर इथे मी पहिलं प्रथम पीठ कटिंग करत आहे, तुम्हीही तसंच कटिंग करून घ्या. बरोबर मापाला बसलेला आहे. आणि आता आपण अजून एक असंच कटिंग करणार आहोत. तर पेन्सिलनी हे करून घेऊयात आपण पहिलं.
ओके, तर आपण पहिलं पेन्सिलने इथे आखून घेऊया, आउटलाईन करून घेऊया आणि मग आपण कटिंग करणार आहोत. अलगद हाताने आपल्याला कटिंग करायची आहे. तर आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. व्यवस्थित कर्व घ्यायचा आहे आपल्या एंडचा, कारण तो खूप महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यावरच आपले बाकी सगळे जे काय म्हणू शकतो डेकोर आहे आपला त्याच्यावरच येणार आहे. आता आपण इथे ह्याला स्टिक करून घेणार आहे खालच्या बाजूला. ओके, तर जो आपण कटिंग केलेला जी खालची बाजू तुम्ही ठरलेली आहे त्याला आपण पूर्णपणे स्टिक करणार आहोत फेविकॉलच्या मदतीने. तर आणि त्याचबरोबर आपण हा स्पूनसुद्धा कटिंग करून लावणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्याला असेंबल करणार आहोत. तर ह्याला आपण फेविकॉलनी पूर्णपणे स्टिक करून घेतोय. तर आता इथे मी तुम्हाला जरा सुपर फास्टमध्ये दाखवते की कशा पद्धतीने आपण सगळं स्टिक करून घेतलेलं आहे. हां, स्पूनचा जो समोरचा भाग आहे तो मी कट करून घेतलेला आहे. आणि आता आपला एक बेसिक जो साचा आहे आपल्या वीणाचा तो आपण तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याच्यावर फायनल जो बल्ब आहे, बल्बचा जो खालचा भाग आहे तो आपण त्याला स्टिक करणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे बॉन्ड वापरलेला आहे. B7000 जे ॲडेसिव्ह आहे ना ते वापरलेलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला तेच वापरावं, फेविकॉलनी इझिली स्टिक नाही होणार. तर तुम्ही B7000, 6000 जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही तिथे वापरा. त्याला स्टिक करून थोडा वेळ तिथे तसंच ठेवा. आणि मग आपण करणार आहोत मास्किंग टेप. मग आपण मास्किंग टेप घेणार आहोत आणि मास्किंग टेपनी एक पूर्ण बल्बच्या खालच्या भागाला पूर्णपणे आणि आपल्या कार्डबोर्डला पूर्णपणे स्टिक करून घेणार आहोत. ते आता मी तुम्हाला दाखवतेच आहे की कशा पद्धतीने आपण त्याला रॅप करतोय. आणि पूर्ण ह्याला वीणाला पूर्ण आपण पूर्ण 360 साईड्सनी पूर्ण वीणाला आपण मास्किंग टेपला आपण पूर्णपणे रॅप करतोय. आणि रॅप करत असताना वर आपण थोडेसे कट्स मारतोय, जेणेकरून तो सर्कल जो आहे तो व्यवस्थित तिथे फिट होऊ शकतोय. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्हाला नक्कीच आवडतंय, तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जितकं मला प्रोत्साहन द्याल तितकेच मी नवीन नवीन असेच व्हिडिओ तुम्हाला आणून शेअर करत जाईल तुमच्याबरोबर. हळूहळू करते, वेळ मिळेल तसं मी करते, पण नक्कीच तुमची मदतीची गरज आहे. Thank you so much. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तर जसं तुम्ही पाहू शकता, आता मी पूर्णपणे त्याला रॅप करून घेतलेला आहे. आता इथे मी क्लेचा वापर केलेला आहे आणि एक त्याला साचा बनवायचा प्रयत्न केलेला आहे. जो खालचा जो डोम आहे आपल्या वीणाचा, तिथे तुम्ही क्ले, मोल्डेड क्ले वापरू शकता किंवा एकंदरीत तुमचा जो कुठलाही छोटा बॉल जरी असेल तर तिथे तुम्ही जो परफेक्टली फिट होईल तर तिथे तुम्ही वापरू शकता. जे बटन्स आहेत त्याच्यासाठी मी जे कानातले मागचे जे आहेत ना पिन्स आपण जे लावतो ते वापरलेले आहेत. आणि आता एक लांबसा पट्टी कट करून त्याला रोल करून घेतलेला आहे की जेणेकरून तो शेप येईल सर्कलचा आणि त्याला आपण स्टिक करून घेतो जसं इथं पाहिले तुम्ही. आणि मग आता पूर्णपणे त्याला कवर करतोय. जो आपला बेस पेपर आहे त्याच्याने आपण कलर करतोय. कुठलाही कलरचा पेपर घेतला तरी चालेल, फक्त तो जरा हार्ड असला पाहिजे पण फोल्डेबल पण असला पाहिजे. मग आपण त्याला छानपैकी कलर करतोय. तुम्हाला ज्या कलरची वीणा बनवायची आहे, नॉर्मली ब्राऊन कलरचीच असते, मी त्याच्यामध्ये थोडंसं मेटॅलिक कलर ॲड करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे पूर्णपणे मी त्याला कलर करून घेतलेला आहे. दाखवताना कॅमेरा थोडासा माझा हलला आहे, बट क्षमा असावी. पण याच पद्धतीने बघा मी पूर्णपणे त्याला कलर करते आणि पूर्ण कलर केल्यानंतर त्याला थोडा वेळ सुकून द्यायचं आहे आपण, कारण मग आपल्याला हाताळायचं आणि त्याच्यावर आपल्याला पेंटिंगसुद्धा करायची. तर त्यासाठी तुम्ही black sketch pen, white sketch pen घ्या, कलरफुल स्केच पेन्स घ्या, मार्कर्स घ्या ॲक्रेलिकचे, ते सुद्धा चालतील. आणि आपल्याला एक दोरा लागणार आहे ज्याच्यामुळे आपण वीणाचे जे तार आहेत ते सेटिंग करणार आहोत. तर आता मी डिझाईन काढलेली आहे आणि इथे जर का तुम्ही बघितलं तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते की तुम्ही त्या पद्धतीने तुम्हाला जसं डेकोरेट करायचं तुम्ही करा. दोऱ्यांसाठी जे आपण समोरचे जे पिन्स लावलेले आहेत ना त्याच्यातनं मी ते फ्लो केलेत खाच्यातनं, आपल्या कार्डबोर्डच्या खाच्यातनं फ्लो करून घेतलेले आहेत. आणि मग त्या विणांना ॲडजस्ट करून मी तिथे टूथपिकचा जो मागचा भाग आहे ना एंड, तो पूर्णपणे मी तिथे स्टिक करून घेतलेला आहे बी 7000नी. आणि तसेच मी पूर्ण सगळीकडे टूथपिक्सचे वेगवेगळे कटिंग करून शेप्समध्ये लावलेले आहेत. एक्स्ट्रा थ्रेड आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपली ही वीणा पूर्णपणे तयार होते. तर जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि ग्रो करायला मला मदत करा. Thank you so much.